नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही दिवसांपासून शिक्षण विभागामध्ये किंवा शैक्षणिक वर्तुळामध्ये एक मुद्दा मोठ्या प्रमाणावर चर्चेला जाऊ लागलेला आहे आणि तो मुद्दा अगदी कोर्टापर्यंत गेलेला आहे आणि तो मुद्दा आहे शिक्षकांची पात्रता परीक्षा घेण्याचा. ठीक आहे, शिक्षक हा नेहमी अपडेट असला पाहिजे, शिक्षकाला नवनवीन संकल्पनेचं ज्ञानही असलं पाहिजे, याबद्दल कुणाचं दुमत असता कामा नये. कारण देशाची ही जी भावी पिढी आहे ती घडवण्याचं काम शिक्षकांच्या हातून होत असतं आणि मग शिक्षकांचं वर्तन, शिक्षकांचं आचरण या सर्व गोष्टींवर समाजाचं बारीक लक्ष असतं आणि ते असायलाही पाहिजे. कारण ज्यावेळेस एक शिक्षक एका वर्गामध्ये 50-60 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो त्यावेळेस त्या वर्गातील जे काही वाढत्या वयाची मुलं आहेत किंवा जे चिमुकले आहेत ते आपल्या गुरुजींचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करत असतात आणि मग अनुकरणामध्ये चांगलं घ्यायचं वाईट घ्यायचं या गोष्टी ज्या वयामध्ये आणखीन कळायलेल्या नसतात त्यासुद्धा अनुकरण प्रिय असतात. मात्र फक्त समाजामध्ये गुरुजींच आहेत आणि त्यांचंच फक्त समाज अनुकरण करतो असंही नाही. आता पात्रता परीक्षा घेण्याचं शिक्षण विभागाने ठरवलं, ठीक आहे, पात्रता परीक्षा घ्यायला पाहिजे आणि आपल्याला जे ज्ञान द्यायचे ते आपल्याकडे किती आहे याची तपासणीही वेळोवेळी व्हायला पाहिजे. आणि ज्यावेळेस या क्षेत्रामध्ये प्रवेश करायचा असतो, एखाद्याला शिक्षक म्हणून नेमायचं असतं, त्याला नोकरी द्यायची असते, त्यावेळेस जे काही नियम लावलेले असतात ते नियमही तेवढेच सत्य असतात आणि त्या त्या कसोटीवर उतरल्यानंतरच शिक्षकांना नोकरी दिली जाते. व्यावसायिक शिक्षण पाहिलं जातं, त्याच्यानंतर त्याचं इतरही शिक्षण पाहिलं जातं, इंटरव्ह्यू घेतला जातो, लेखी परीक्षा घेतली जाते आणि यामध्ये सर्वात जर चांगले गुण असतील तर त्यांना शिक्षक म्हणून नेमलं जातं. मागच्या काही वर्षांपूर्वी कागदपत्राची तपासणी करणं आणि मुलाखत घेणं हे अगदी शिक्षक नेमण्यासाठी योग्य होतं आणि त्यावेळेस शिक्षक नेमलेही ते आता 25-25, 28-28 वर्षे नोकरी करत आहेत. ते ज्या शाळेत शिकवतात त्या शाळेतील कित्येक विद्यार्थी डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, मोठमोठ्या पदावरही गेलेले आहेत.
मात्र त्याच्यानंतर शिक्षकांच्या नेमणुकीसाठी TET परीक्षा आली. म्हणजे नेमणुकीच्या अगोदरच अगदी TET परीक्षा जर तो उत्तीर्ण असेल आणि त्याने ती पात्रता धारण केलेली असेल तर तो शिक्षक म्हणून घेण्यासाठी योग्य आहे, अशा प्रकारचा नियम घालण्यात आला. मग TETमधून काही शिक्षकांची नेमणूक होऊ लागली. मात्र मध्यंतरीच्या काही काळामध्ये शिक्षक भरती किंवा कर्मचाऱ्यांची भरती बंद झाली. मात्र आता अनेक जण अगदी रिटायर झालेले आहेत आणि शाळेमध्ये कित्येक रिक्त जागा आहेत. मग आता शिक्षक भरताना किंवा शिक्षक नवीन घेताना ही TET आहे, तर जे जुने शिक्षक आहेत त्यांनाही आपली पात्रता सिद्ध करावी लागेल, आपली गुणवत्ता सिद्ध करावी लागेल. मग ज्यांचं वय 50 वर्षे झालेलं आहे, ज्यांनी 25 वर्षे 28 वर्षे सेवा केलेली आहे, अगदी 25-28 पिढ्या घडवलेल्या आहेत, त्यांना आता सिद्ध व्हावं लागणार आहे. मात्र इथं या पात्रता परीक्षा घेण्याला कसलाही विरोध नाही, मात्र दुसऱ्या बाजूचाही विचार करणं गरजेचं आहे. फक्त शिक्षकच हा देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी एकमेव घटक आहे असं नाही. मग त्याच्यामध्ये डॉक्टर्स येतात, इंजिनियर्स येतात, वेगवेगळे अधिकारी येतात, सर्वसामान्य लोकही त्याच्यामध्ये येतात. मात्र जे शासनाचा पगार घेतात, जे शासकीय काम करतात, अशांना त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा जरासा वेगळा असतो. आता शिक्षकांना पूर्वी मुलाखतीतून कागदपत्राची पडताळणी करून शिक्षक होण्यासाठी तो योग्य आहे असं ठरवलं जात होतं आणि तो घेतल्यानंतर आता पुन्हा पात्रता परीक्षा द्यायची, हाच नियम इतरांसाठीही लागू करणं गरजेचं आहे. इतरांसाठी म्हणजे कोण आहेत? कित्येक इंजिनियर्स कसल्याच प्रकारची CET न देता, कित्येक डॉक्टर्स कसल्याच प्रकारची CET किंवा नीट न देता हे डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, मोठमोठे अधिकारी सुद्धा झालेले आहेत. आणि मग ते ज्यावेळेस डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, त्यावेळेस अशा प्रकारच्या पात्रता परीक्षा नव्हत्या. त्यांची पदवी, त्यांचे कागदपत्र आणि त्यांची मुलाखत, लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा यावर ते त्या पदावर गेलेले आहेत. मग इथं प्रश्न निर्माण होतो, जर 25 वर्षे 28 वर्षे नोकरी करून शिक्षकाला जर सिद्ध व्हावं लागत असेल तर अशाही इतर नोकरीदारांनाही सिद्ध होणं गरजेचं आहे की नाही, हाही प्रश्न आहे.
मग एक डॉक्टर झाला, त्याने कसल्याच प्रकारची पात्रता परीक्षा दिलेली नाही, कित्येक रुग्णांचे प्राण वाचवले. एखादा अभियंता झाला, त्याने कित्येक धरणं बांधले, त्याच्यानंतर कित्येक पुलं बांधले, मग ते काय सगळे कोलमडले का? डॉक्टरने काय रुग्ण मारले का? तसंच इतक्या वर्षे शिक्षक शिकवतोय आणि त्याला जर आता पात्रता आपली सिद्ध करावी लागत असेल, गुणवत्ता सिद्ध करावी लागत असेल, तर ज्यांना पात्रता परीक्षा नव्हती आणि जे नोकरीला लागलेले आहेत त्या सर्वांनाच ही परीक्षा लागू करणं किंवा त्यांची गुणवत्ता सिद्ध करणं असा नियम घालणं गरजेचं आहे की नाही हा विचार होणं गरजेचं आहे. कुणाच्या 4 वर्षे, कुणाच्या 5 वर्ष नोकऱ्या राहिलेल्या आहेत आणि त्यांना ही परीक्षा देऊन आम्ही शिक्षक म्हणजे पदावर बसण्यासाठी लायक आहोत की नाही हे सिद्ध करायचे. मग आता ही पात्रता परीक्षा तर देऊयात, मात्र एक विचार आणखी या ठिकाणी लक्षात घ्या. ज्यांनी 25 वर्षे 28 वर्षे सेवा केली, शिक्षक म्हणून म्हणजे योगदान दिलं आणि ते काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा काही गोष्टीमुळे या परीक्षेमध्ये जर ते नापास झाले तर 28 वर्षे ज्यांनी 28 पिढ्या घडवलेल्या आहेत, 28 वर्ष शिकवलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांवर अन्याय केलाय का? मग आज जर हे परीक्षेला नापास झालेले असतील तर त्याचा अर्थ काय होतो की याच्याकडे गुणवत्ता नसताना याने 25 वर्षे 28 वर्षे शिक्षक म्हणून नोकरी केली आणि हा नापास झाला, याला कमी गुण मिळाले, याचा अर्थ हा शिक्षक म्हणून काम करण्याच्या योग्यतेचा नाही. आणि मग या 25-28 पिढ्या ज्या घडवलेल्या आहेत, पिढ्या म्हणजे ज्या त्या वर्षीचं, त्यांच्यावर जर अन्याय झालेला असेल तर त्याला जबाबदार कोण? एखादा इंजिनियर झाला, त्याने पूल बांधला आणि तो जर कोसळला तर तो इतर 99 पूल व्यवस्थित आहेत, एखादा कोसळला म्हणजे तो अभियंता पदासाठी योग्य नाही असा त्याचा अर्थ काढायचा का? नवीन जे शिक्षक घ्यायचे त्यांना TET आहे, आणि ते TET उत्तीर्ण होऊनच शिक्षक होत आहेत. मात्र ज्यांनी एवढे वर्ष नोकरी केलेली आहे त्यांची गुणवत्ता जर आज कुठल्या तरी एखाद्या वेगळ्या मार्गाने सिद्ध करायची असेल आणि त्यांच्या पाठीमागे जर ससेमिरा लावायचा असेल तर त्याला कुणाची हरकतही नसावी. मात्र हाच नियम इतर क्षेत्रालाही लागू करणं गरजेचं आहे. कारण ज्या काळामध्ये ज्या वर्षी हे शिक्षक झाले, ज्यांची 25 वर्षे 28 वर्षे सर्व्हिस झाली, त्याच काळामध्ये कसल्याही प्रकारची पात्रता परीक्षा न देता केवळ पदवीवर आणि मुलाखतीवर इंजिनियर्स आणि डॉक्टर्स मोठमोठे अधिकारी झालेले आहेत. त्यांनाही आपली गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी एखादा नियम लावणं गरजेचं आहे. आता शिक्षक म्हणून शिक्षकाची बाजू घ्यायची म्हणून नाही, तर कुठल्याही प्रकारचा नियम आला, कुठल्याही प्रकारचं काही इम्प्लिमेंटेशन करायचं असेल तर पहिला प्रयोग हा शिक्षकावर केला जातो. गमतीनं म्हणतात, एखाद्या औषधाची निर्मिती नव्याने केलेली असेल तर त्याचा पहिला प्रयोग जसा उंदरांवर माकडांवर केला जातो तसा कुठलाही एखादा नवीन नियम आणला की तो पहिल्यांदा शिक्षकावर राबवला जातो. आणि शिक्षकांमध्ये जर राबवल्या गेला आणि तो त्याचे जर चांगले आउटपुट मिळाले तर इतरांसाठी, आणि जर फेल गेला तरीही शिक्षकाचं नुकसान झालं तरी हरकत नाही, तो मग त्या ठिकाणीच भाषणात गुंडाळून ठेवला जातो. प्रत्येक व्यक्ती आणि जो समाजाला दिशा देतो, पिढ्या घडवण्याचं काम करतो, आरोग्य सुधारण्याचं काम करतो, देशामध्ये ज्या भौतिक सुविधा आहेत त्या निर्माण करण्याचं काम करतो, या सर्व लोकांनी अपडेट राहणं गरजेचं आहे. मात्र त्याचीही काही मर्यादा असते, त्याचीही काही वयोमर्यादा घालून दिली पाहिजे की आता अपडेट किंवा अपग्रेड कुठल्या वयामधील, आणि नाहीतरी शिक्षकांना दरवर्षी कुठल्या ना कुठल्या प्रकारची ट्रेनिंग असते. सिलेबस चेंज झाला त्याची ट्रेनिंग आहे, गुणवत्ता पूर्ण शिक्षण द्यायचंय, वेगळं काही शिक्षण द्यायचंय त्याची ट्रेनिंग असते. हे सर्व ट्रेनिंगच्या माध्यमातून या शिक्षकांना अपडेट करण्याचं काम केलं जातं. मग हे नवीनच हे पात्रता किंवा गुणवत्ता सिद्ध करण्याचं खूळ हे जे आलेलं आहे त्याला खरं तर शिक्षकांनी एका बाजूने विरोध करायला नाही पाहिजे.
आणि विरोध का करायचा नाही, तर आमच्याबरोबर अशा प्रकारचे जे इतरही देशाची पिढी घडवणारे किंवा देशाला प्रगतीपथावर नेणारे आमच्या वयाचे जे काही अधिकारी किंवा कर्मचारी आहेत त्यांचीही गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी परीक्षा घ्या आणि त्यांची जर गुणवत्ता नाही सिद्ध झाली तर त्यांना खुशाल घरी बसवा, शिक्षकांनाही घरी बसवा. मात्र हा नियम फक्त शिक्षकांवरच लादू नका, तर इतरांवरही लादण्याची तुमच्यामध्ये जर मानसिकता असेल तर त्यांच्यावरही लादा, त्यांच्याकडूनही गुणवत्ता सिद्ध करून घ्या. आणि फक्त याच्यामध्ये शिक्षकालाच या वयामध्ये किंवा ज्यांचे काही आता 4-5 वर्षे राहिलेले आहेत त्यांच्या पाठीमागे विनाकारण अशा प्रकारचा ससेमिरा लावू नका, कारण त्यांनी शिक्षण विभागामध्ये भरपूर वर्षे काम केलेलं आहे आणि त्यांनी केलं तसं केलेलं आहे. आता ते जर परत घ्यायचं म्हटलं, गुण कमी पडले म्हणून हा गुणवत्ता नाही याच्यामध्ये असं जर म्हणायचं म्हटलं तर मग कितीतरी मोठा हा अन्याय होऊ शकतो, हा विद्यार्थ्यावर झालेला एक वेगळाच कहर होऊ शकतो. मात्र तसं नाही, शिक्षक हा त्याच्या ज्ञानानुसार, त्याच्या म्हणजे जो काही प्रशिक्षणानुसार विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे शिकवण्याचं काम करतोय. जे काही प्रयोग करायचे ते जे नवीन येऊ लागलेले आहेत त्यांच्यावर करणं उचित ठरेल. 4-5 वर्षे ज्यांची नोकरी राहिलेली आहे त्यांनाही गुणवत्ता सिद्ध करावी असं तुम्हालाही वाटत असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, आम्ही त्याचा विचार करू आणि पाहूयात हा नियम सर्वांनाच लागू होतोय का. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.